मतदानाची प्रक्रिया ही आनंददायी प्रक्रिया असली पाहिजे. मग त्या ठिकाणी आपल्याकडे वृद्ध, दिव्यांग, महिला मतदार, महिलांमध्ये काही प्रेग्नंट वुमन्स पण येतात, काही महिला, वृद्ध महिला पण असतात. सगळ्यांसाठीच ही प्रक्रिया अत्यंत प्लेझेंट असली पाहिजे. तरुण वर्गासाठी ही पहिल्यांदाच प्रक्रिया असल्यामुळे बाहेर जर आपण त्या ठिकाणी त्यांच्यासाठी काही स्लोगन मांडू शकलो, काही नाविन्यपूर्ण संकल्पना करू शकलो, तर ते सुद्धा आपल्या पूर्ण निवडणुकीच्या टप्प्यातला एक महत्वाचा घटक राहील. BLO हा बूथ लेवल अवेअरनेस ग्रुप जे बॅग हा महत्वाचा घटकामध्ये काम करतो आहे. आणि म्हणून तुम्ही जेव्हा मतदानाच्या प्रक्रियेसाठी लोकांना आवाहन करतात तेव्हा आपण सुद्धा या लोकशाहीतला सगळ्यात मोठा हा निवडणुकीचा जो उत्सव आहे याच्यामध्ये तुम्ही सुद्धा 100% मतदान करणे हे क्रमप्राप्त आहे. माझी तुमच्याकडनं अपेक्षा राहील की फक्त तुम्हीच नव्हे तर तुमच्या फॅमिली जी आहे, आप्तेष्टी आहे, पंचक्रोशीतले सगळे लोक आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही काम करणार आहात या सगळ्यांनाच 20 तारखेला मतदान तुम्ही त्यासाठी करा, यासाठी तुम्ही प्रोत्साहित करा. आहे 802 मतदान केंद्र हे सेट ॲव्हरेजच्या खाली आहेत, ज्याची यादी आपल्याकडे आहे. या ठिकाणी आपण त्या 802 मध्ये यावेळेस मात्र मतदान जास्तीत जास्त चांगल्या रीतीने होईल, आपण त्या ठिकाणी प्रयत्न करा. Strict action will be taken if you will not distribute the VIS. सोमवारी विद्यार्थी, कर्मचारी यांनी आपापल्या जिथे तुमची नियुक्ती केली आहे त्या ठिकाणी तुम्ही वॉकेथॉन करा. आपल्या सगळ्यांचं चांगलं काम करत असल्याबद्दल अभिनंदन आणि असंच काम चांगलं करण्यासाठी आणि पुन्हा निवडणुकीची जी प्रक्रिया आहे यामध्ये आपलं महत्वपूर्ण योगदान देण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.